बीड जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा देणारी बातमी समोर आली असून बिंदुसरा धरण अखेर शंभर टक्के भरलंय. त्यामुळे बीड शहरासह आजूबाजूच्या गावांचा पाणी प्रश्न काही अंशी का होईना पण मार्गी लागल्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यात पाणी टंचाईची स्थिती होती, पण आता सततच्या पावसामुळे बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं असून यामुळे बीडकरांना पिण्याच्या पाण्यासाठी आता वणवण भटकण्याची वेळ टळली आहे. बिंदुसरा धरणातून बीड शहरासह अनेक गावांना पाणी पुरवठा केला जातोय, पण धरण भरल्यानंतर आता पुढील काही महिन्यांसाठी गावकऱ्यांसाठी पुरेसा पाणी पुरवठा उपलब्ध असणार आहे. आम्हाला खूप त्रास होत होता, पण धरण भरलंय, आता तरी पाणी पुरवठा नियमित होईल असं वाटतंय, अशी प्रतिक्रिया तेथील स्थानिक रहिवासी रामदास दळवे यांनी दिली आहे.
आहे बीडला पाणी पुरवठा करणारं जे बीडपासून जवळ असलेलं पाली धरण आहे, बिंदुसरा धरण आहे, हे धरण पूर्णपणे ओव्हरफुल असं वाहत आहे आणि त्यामुळेच आता ही आनंदाची बातमी बीडकरांसाठी आहे. हे धरण पूर्णपणे भरल्याने आता भविष्यात पिण्याच्या पाण्याची कसल्याही प्रकारची टंचाई बीडकरांना भासवणार नाही. मे महिन्यातच पहिल्यांदाच ओव्हरफुल भरलेलं हे धरण आपण या ठिकाणी पाहू शकतो की बीड शहरातील असतील, परिसरातील असतील, या ठिकाणी सेल्फी पॉईंट झाल्यासारखं दृश्य दृश्यामध्ये दिसतंय. ठीक, बहुतेक लोक या ठिकाणी येऊन आपला सेल्फी काढताना देखील पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी पूर्णपणे मार्गी लागल्याचे चित्र बिंदुसरा ओव्हरफुल झाल्यामुळे पाहायला मिळत आहे.
मे महिन्यात पहिल्यांदाच पाऊस पडलाय. लय लोक फिरायला येते, जरा काळजी घ्यायचं काम करायला पाहिजे शासनाने.
याच्यापूर्वी कधी भरलं होतं असं तळ?
याच्या पहिले काय आम्हाला तर काय कळत नाही बाबा. काय शेतकऱ्याला होणारच ना फायदा, फायदा नाही आज थोडं नुकसानी बी झाल्या. लोकांनी काळजी घ्यावा.
बीडकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बिंदुसरा धरण आहे ते प्रमुख बीडला पाणी पुरवठा पुरवणारं धरण पूर्णपणे भरलेलं आहे. दिवसेंदिवस झालेला हा पाऊस होत आहे. या पावसामुळे आता जलसाठ्यामध्ये वाढ झाली आहे आणि काल झालेल्या या पावसामुळे हे पूर्णपणे धरण भरल्यामुळे बीडकरांना आणि जिल्ह्याला खरं तर आनंद आणि दिलासा देणारी ही बातमी आहे. न्यूज मराठीसाठी मी अनिल घोरड, बीड.